साधारण तेरा दिवसांपूर्वीची गोष्ट. तारीख होती सत्तावीस ऑक्टोबर. या दिवशी अमित शहा मुंबईत आले होते. पक्षाच्या नव्या कार्यालयाचं भूमिपूजन होतं. या कार्यक्रमातून बोलत असताना आता कुबड्या दूर कराव्यात अशा आशयाचं विधान अमित शहांनी केलं. त्यानंतरच्या आठच दिवसात पार्थ पवारांचं प्रकरण बाहेर आलं. अजित पवारांवर टीका सुरू झाली आणि राजीनाम्याची मागणी व्हायला लागली. कट टू अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी विदेश दौऱ्यावरून आले होते. भोपाळमधनं ते पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करत होते. या दिवशी मोदींनी एक विधान केलं, ते देशभरात गाजलं. मोदींनी आपल्या भाषणातनं अजित पवारांच्या सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचा उल्लेख केला. विशेष म्हणजे या विधानानंतर चारच दिवसात राज्यात मोठ्या राजकीय घडामोडी झाल्या आणि अजित पवार थेट राष्ट्रवादी सोबतच सत्तेत जाऊन विराजमान झाले. मागचं विधान म्हणजे निव्वळ योगायोग नव्हता, अजित पवारांवर दबाव आणण्यासाठीच नरेंद्र मोदींनी ते विधान केलं होतं अशा चर्चा तेव्हा झाल्या होत्या. आता अमित शहांनी कुबड्यांचं विधान केलंय आणि या विधानाच्या आठच दिवसात पार्थ पवारांचं प्रकरण चर्चेत आले. साहजिकच हा सुद्धा योगायोग नाहीये ना अशी चर्चा सुरू झालेली आहे. आता अडकले का अडकवलं हा नंतरचा विषय, पण महत्त्वाचा विषय म्हणजे अजित पवारांना भाजप दूर करणार का? अजित पवारांचं मूल्य भाजपच्या दृष्टीने संपुष्टात आलंय का? समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवात करूयात ती अजित पवारांचं आजचं राजकीय मूल्य काय आहे आणि त्याची भाजपला खरोखरच गरज आहे का या प्रश्नापासून. सध्या भाजपचे विधानसभेत एकशे बत्तीस आमदार आहेत, शिवसेनेचे सत्तावन्न आहेत आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचे एक्केचाळीस आमदार आहेत. एकशे पंचेचाळीसच्या बहुमतासाठी भाजपला अजित पवार गटाची गरजच राहिलेली नाहीये हे तर जगजाहीरच आहे. पण मूळ मुद्दा आहे तो म्हणजे अजित पवारांच्या नसण्यामुळे एकनाथ शिंदेंचं राजकीय मूल्य वाढू शकतं ही शंका. तर एकशे बत्तीसच्या आकड्यामुळे एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपदच हवं इतकं राजकीय मूल्य वाढू शकत नाही. पण आजच एकनाथ शिंदे ज्याप्रमाणे साईडलाईन झालेले आहेत तसं धोरण शिंदेच्या बाबतीत कायम ठेवणं भाजपसाठी अवघड ठरू शकतं. अर्थात या समीकरणात ठाकरेंसोबत संबंध सुधारण्याचं राजकारण सुद्धा भाजपकडनं करण्यात येत असल्याचं बोललं जातं. ठाकरेंकडे सुद्धा वीस आमदारांचं बळ आहे, त्यामुळे शिंदेची पॉवर बॅलन्स करण्यासाठी मागच्या टर्ममध्ये ज्याप्रमाणे अजित पवारांची गरज भाजपला भासली तशीच गरज यावेळी असल्याचं दिसून येत आहे. अजित पवारांना दूर केलं म्हणून भाजपच्या हातनं सत्ता जात नाहीच, या उलट अजित पवारांमुळे सत्तेतल्या मंत्रिमंडळातल्या महत्त्वाच्या जागा अडून राहिलेल्या आहेत, तिथं भाजपच्या नेत्यांची वर्णी लागते. त्यामुळे भाजपची सत्तेची ताकद अजून वाढताना दिसू शकते. केंद्राच्या संख्याबळाचा विचार करायचा तर इथं अजित पवारांचे फक्त एकच खासदार आहेत. एका खासदारामुळे भाजपच्या केंद्रीय सत्तेला, मोदींच्या सत्तेला विशेष असा फरक पडत नाही. आता हे झालं निवडून आलेल्या नेत्यांचं गणित, पण महत्त्वाचा मुद्दा आहे तो निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवारांच्या गणिताचा.
या संख्याबळाचा आधार घेऊन अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वोट बँकेचं गणित लक्षात घेऊनच अजितदादांना दूर करायचं की नाही हे भाजपला ठरवावं लागणार आहे. अजित पवारांच्या मार्फत भाजपला होणारा फायदा म्हणजे दलित, मुस्लिम अशी वोट बँक जी थेटपणे काँग्रेस किंवा ठाकरे पवार यांच्याकडे जाते ती काही प्रमाणात महायुतीकडे शिफ्ट करता येते. पण जातीय अजेंड्यावरती अजितदादांचं ट्रॅप होणं ही वोट बँक दुरावताना दिसतं. खरं तर राष्ट्रवादी अखंड होती तेव्हा प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रातला मराठा, शेती आणि ऊस उत्पादक शेतकरी यासोबतच सत्तेचं राजकारण करणारा मुस्लिम, मराठा, ओबीसी वर्ग राष्ट्रवादीनं जोडून घेतला होता. जरांगे पाटलांचं आंदोलन आणि अजित पवारांची निष्क्रिय भूमिका यामुळं पूर्वापार असलेला मराठा समाज देखील अजितदादांसोबत दुरावल्याचं दिसतं. भुजबळांच्या आणि धनंजय मुंडे यांच्यामुळं अजित पवारांसोबत ओबीसी प्रवर्ग येऊ शकतो, पण हे दोन्ही नेते आज अजितदादांचे नाहीयेत ही वस्तुस्थिती आहे. या दोन्ही नेत्यांना अजित पवारांना वगळून भाजप स्वतंत्रपणे जोडून घेत अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या ओबीसी वोट शेअरवरती आपला हक्क सांगू शकतं आणि ते हिसकावू शकतं. आता राहतो प्रश्न तो दलित मतांचा. इथं सुद्धा महार वतनाच्या जमिनीचा विषय चर्चेत आल्यानं अजितदादांच्या दलित मतांवरती वार झालेला आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागतं. आता राष्ट्रवादीचं बळ होतं ते निवडून येणाऱ्या नेत्यांची मोळी बांधणं. या फॅक्टरवरतीच अजित पवार वरचढ ठरल्याचं सांगण्यात येतं. जसं की सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, छगन भुजबळ हे नेते निवडून येतातच आणि ही हमखास निवडून येणाऱ्या नेत्यांची फळी अजितदादांच्या हातात लागली. पण महत्त्वाचा मुद्दा, यातल्या अनेक नेत्यांच्या मागे चौकशीचा फेर आहे, सत्तेचं राजकारण आहे. एकतर जोडून घेण्याचं किंवा त्यांच्या विरोधात विरोधक उभा करण्याचं काम भाजपनं यापूर्वीपासूनच चालू केलेलं आहे. राहतो प्रश्न तो इतर छोट्या नेत्यांचा. तर नुकतंच झालेलं सोलापूरचं ऑपरेशन लोटस यामध्ये महत्त्वाचं ठरतं. राजन पाटील यांच्यासारखी लोक थेट भाजपमध्ये घेऊन भाजपनं अजितदादांच्या दुसऱ्या तिसऱ्या फळीला सुद्धा यापूर्वीच हात घातलेला आहे. थोडक्यात सध्याच्या संख्याबळात अजित पवारांचं राजकीय मूल्य महत्त्वाचं ठरत नाही. निवडून येण्याची क्षमता आणि वोट बँकेचं राजकारण इथं सुद्धा अजित पवार प्रचंड अडचण निर्माण करतील असं दिसत नाही. मग राहतो मुद्दा तो नरेटिव्हच्या पातळीवर असलेल्या अजितदादांच्या ताकदीचा. आता दुसऱ्या मुद्द्यात अजित पवारांची भाजप शिवसेनेला डॅमेज करण्याची पॉवर किती आहे ते तपासून पाहूयात. अजित पवारांची साथ भाजपने सोडली तर भाजपची महत्त्वाची अडचण होते ती म्हणजे अजित पवार दुसऱ्या क्षणी शरद पवारांसोबत जोडून घेतात. एकनाथ शिंदेंना ज्याप्रमाणे माघारी फिरता येत नाही तशी अवस्था अजितदादांची नाहीये. पण इथंच पवारांचं नरेटिव्ह सेट झाल्याचं दिसतं. भाजप आणि संघ परिवारानं शरद पवारांवर टीका करताना त्यांची इमेज भ्रष्ट आणि जातीय राजकारण करणारे नेते अशी होईल याकडे शिताफीनं लक्ष दिलंय. अजित पवार आणि एकूणच पवार कुटुंब यांच्या बाबतीतली इमेज देखील भ्रष्ट म्हणून होईल याच पातळीवर आजवर भाजपने राजकारण केलं.
अजित पवारांच्या भोवती सत्तर हजार कोटींचे केलेले आरोप भाजपने जरी ठरवलं तरी त्यांना मागच्या दोन वर्षात खोडून काढता आलेले नाहीयेत, इतकी ही प्रतिमा पक्की झालेली आहे. त्यातही एकूण पवार कुटुंबाचा विषय येतो तेव्हा भ्रष्टाचाराची हीच प्रतिमा भाजपने व्यवस्थित तयार केल्याचं दिसतं. आता इथंच कुबड्या सोडण्याचा महत्त्वाचा मुद्दा येतो. वैचारिक मतभेद म्हणून अथवा सत्तेमध्ये पुरेसा वाटा नाही म्हणून अजित पवार बाहेर पडले असते तर शरद पवारांना अजितदादांच्या सोबत जाणं अधिक सोपं गेलं असतं. आज मात्र अजित पवार माघारी फिरले तर पवार हे भ्रष्टाचारात एक होतात हे नरेटिव्ह मोठं होऊ शकतं. त्याचा फटका शरद पवारांना सुद्धा बसू शकतो. म्हणूनच पार्थ पवार आणि जमीन घोटाळा या मुद्द्यावरनं अजितदादांना दूर करणं महत्त्वाचं ठरतं, कारण नरेटिव्हच्या पातळीवर पवार हा ब्रँडच डॅमेज होताना दिसू शकतो. आता ही झाली अजित पवारांची बाजू. अजित पवार असे ट्रॅप झालेत की इथनं बाहेर पडलं तरी अजित पवारांच्या हाती काही सापडत नाही आणि भाजपचं म्हणावं असं नुकसानही होत नाही. पण भाजप वजा होण्याऐवजी फायद्यातच जाऊ शकते. हे कसं ते सुद्धा आपण शेवटच्या मुद्द्यात पाहूयात. आता अजित पवारांना सोडलं तर भाजपचा पहिला फायदा होतो तो संघ आणि भाजपच्या केडरला पुन्हा जोडून घेण्यामध्ये. लोकसभेत भाजपला महाराष्ट्रात अपयश पाहावं लागलं. भाजपचा मूळ मतदार दुरावल्याची चर्चा तेव्हा झाली होती. त्यानंतर फडणवीसांनी संघ परिवारासमोर अजितदादांना सोबत घेण्याचं स्पष्टीकरणही दिलं होतं. पार्थ पवारांच्या प्रकरणानंतर मात्र या केडरमधनं भाजप विशेषतः देवेंद्र फडणवीसांबाबत मोठ्या प्रमाणात असंतोष व्यक्त केला जाऊ लागलाय. राष्ट्रवादी, काँग्रेस हे दोन्ही पक्ष भ्रष्ट असल्यामुळे त्यांच्यासोबत युती नको अशी भूमिका संघ परिवार आणि भाजपच्या मूळ केडरची होती. पण राष्ट्रवादीला पवित्र करून फडणवीसांनी त्यांना सोबत घेतलं. आता मात्र फडणवीसांच्या स्टेबलाखाली पार्थ पवारांचं जमिनीचं प्रकरण झालंय. महसूल मंत्रालयाचा कारभार देखील चंद्रशेखर बावनकुळे या भाजपच्या मंत्र्यांकडे आहे. त्यामुळे फडणवीसांना कोणतंच एक्सक्यूज देता येत नाही. या गोष्टीमुळेच अजित पवार नको असं म्हणणाऱ्यांची संख्या सुद्धा भाजप अंतर्गत दोन दिवसात वाढल्याचं दिसतं. अर्थात या प्रकरणाचा फटका भाजपला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बसू शकतो. या निवडणुकीपासून सुद्धा संघ परिवार आणि भाजपचं मूळ केडर दूर राहू शकतं. तरी सुद्धा अजित पवार भाजपसोबत कायम राहिले तर पुढची विधानसभा आणि लोकसभा या गोष्टीचा फटका भाजपला बसल्याशिवाय राहणार नाहीच. पण आता मात्र भाजपला आपल्या प्रतिमा निर्मितीसाठी पार्थ यांच्या प्रकरणाचा सगळ्यात पूरक मुद्दा मिळाल्याचं दिसतं. या प्रकरणाचा आधार घेऊन भाजपमध्ये अशा गोष्टी चालत नाहीत हा संदेश भाजपला पोहोचवता येऊ शकतो. अर्थात भाजपच्या मूळ केडरसाठी आणि संघ परिवारासाठी ही गोष्ट महत्त्वाची ठरताना दिसू शकते. वेळ आणि गरज संपल्यानंतरच भाजप मित्रपक्षांना सोडून देतं हे नरेटिव्ह होऊन द्यायचं नसेल, अजितदादांच्या बाबतीत सहानुभूतीचा फॅक्टर तयार होऊन द्यायचा नसेल तर हीच ती वेळ असं म्हणायला स्कोप राहतो. थोडक्यात आज अजित पवार अशा भूमिकेत आहेत की भाजपनं साथ सोडली तर ना धड इकडे जाऊ शकतात ना तिकडे. तर भाजपने आता साथ सोडली तर भाजपवर कमीत कमी आरोप होऊन प्रतिमा निर्मितीचं मात्र काम होईल आणि या गणितामुळेच अजित पवार दूर होतील असं म्हणायला स्कोप मिळतो. अर्थात या गणितामध्ये एकच अडचण राहते, ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांचा अजित पवारांना जोडून घेण्याचा हट्ट.